तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
माथेरानमधील दस्तुरी येथील असलेल्या धोबी तलावातील ऐन उन्हाळ्यात पाणी आटले असल्याने दस्तुरी ते माथेरान बाजारपेठ असा माल वाहतूक करणाऱ्या घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली असून पाण्यावाचून माल वाहतूक घोड्यांचे हाल होत असल्याचे हृदयविदारक चित्र समोर येत आहे. या मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येकडे प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. माथेरान हे थंड हवेचे जगप्रसिद्ध ठिकाण आहे. माथेरानचा पर्यावरणीय समतोल राखण्यासाठी माथेरानमध्ये ब्रिटिशकालीन कायद्यानुसार वाहनांना प्रवेश बंदी असल्याने माथेरानमधील लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू व बांधकामासाठी लागणाऱ्या मालाची वाहतूक ही पूर्वीपासून दस्तुरी नाका ते माथेरान बाजारपेठ व माथेरानमधील असलेल्या हॉटेल व्यावसायिकांपर्यंत ही घोड्यावरून केली जात आहे. तर दस्तुरी येथील असलेल्या वाहनतळाच्या खालच्या बाजूला असलेल्या जुन्या धोबी तलावावर या मालवाहतूक घोड्यांना पाणी पिण्यासाठी नेले जाते. मात्र यंदाचा उन्हाळा सुरू झाल्याने हे धोबी तलाव आटले आहे. तसेच या मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्यापासून वणवण सुरू झाली असल्याचे हृदयविदारक चित्र समोर येत आहे.
पाणी भेटत नाही. एक टाईम पाणी भेटलं तर आता ते लेकला जाऊन पितात, त्याच्यात पण तक्रारी चालू आहेत. त्याच्यामुळे घोड्यांना काहीच पाणी नाही किंवा चार पाच दिवसात पाणी नाही भेटलं तर घोड्यांचे बेमत मरतील इथे.
तर या संदर्भात माथेरान गिरिस्थान नगर परिषदेचे कार्यरत प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी कोकरे यांना मालवाहतूक घोड्यांसाठी नळाची व्यवस्था करून देण्याची मागणी घोडे चालक मालक संघटनेने केली होती. तसेच पाण्याचे बिल भरण्यासही घोडे मालक तयार होते, परंतु अद्यापपर्यंत ही मागणी पूर्ण झाली नसून प्रशासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचे आरोप घोडे चालक मालक संघटनेने केले आहेत. तसेच या धोबी तलावातून एम टी डी सीकडून पंपाद्वारे पाणी उचला केला जात असल्याने या धोबी तलावाची पाणी पातळी खाली जाऊन ऐन उन्हाळ्यात हे तलाव आटले असल्याने मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली असल्याचे आणि मालवाहतूक घोड्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याचे मालवाहतूक मालक चालक संघटना यांच्याकडून बोलले जात आहे.
होती आणि याच्यासाठी आम्ही मागणीही केलेली. कोकरे साहेब होते ना तेव्हा आम्ही का मागणी केली होती पाण्यासाठी, पण ते बोलले आम्हाला देतो देतो, आश्वासन दिलं पण काहीच दिलेलं नाही आहे.
यामुळे मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची निर्माण झालेली समस्या सोडवण्यासाठी प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र प्रशासन घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणार का, याकडे मालवाहतूक घोडे मालक चालक संघटनेचे लक्ष लागले आहे.
पाठीमागं म्हणजे हा जो धोबी तळा आहे पहिल्यापासून हा एक सिंटेक्स टँक आहे, याचा एम टी डी सी जास्त वापर करते आणि घोड्यांना कमी पाणी भेटतोय. आता ही जी अवस्था बघितली, ही घोड्यांची काय अवस्था आहे, याच्यामध्ये जास्त दिवस हे चांगले चांगले घोडे जगू पण नाही शकत, अशी अवस्था आहे या घोड्यांची. आता ही या एवढ्याशा ह्याच्यात पाण्यामध्ये हे घोडे पाणी पितात, कसे जगतील हे?
जे घोड्याला पाणी दहा लिटर लागतो तर त्याला एक लिटर पण पाणी भेटत नाही. ही अशी अवस्था आहे या घोड्यांची.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.